Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मस्त अशी मॉर्निंग झाली आणि तुम्ही पाहू शकता तुम्हाला रताळे आणि दूध दिसतंय. तर ते रताळे आणि दूध कुणी कुणी खाल्लंय नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं रताळे आणि दूध हे कॉम्बिनेशन. मी जेव्हाही रताळे बनवते ना तर त्यावेळेस विदाऊट पाणी ते मी उकडत असते. आपण कढईमध्ये नॉर्मली काही पाणी वगैरे टाकायचं नाही, तर नुसते रताळे घ्यायचे आणि त्यामध्ये टाकायचे जे काय आहे मस्त वॉश करून घ्यायचे आणि कढईमध्ये ठेवून द्यायचे. मंद फ्लेमवरती हे रताळे खूप छान शिजले जातात आणि त्यावरती झाकण ठेवून द्यायचं, दुसरं काहीही लागत नाही. विदाऊट पाण्याचे जर हे रताळे आपण शिजवून घेतले ना तर त्याची गोडी म्हणजे त्यामध्ये गोडीच उतरते असं मला वाटतं. म्हणून मी विदाऊट पाणीच जेव्हा कधी मला रताळे खावेसे वाटले तर त्यावेळेस मी रताळे विदाऊट पाण्याचे शिजवत असते. तर सकाळचा माझा ब्रेकफास्ट म्हणजे तोच होता. ते झाल्यानंतर ना रिविशनसाठी बनवली होती मी भेंडीची भाजी आणि चपाती, तीच माझ्यासाठी सुद्धा होती दुपारच्या जेवणात. तर रियानला मी घेऊन आली आणि त्याला त्याचा हट्ट होता की मम्मा मला ऑरेंज खायचं आहे. एकतर सकाळीच तो ऑरेंज खाऊन गेला होता, त्याने दुसरं काहीही खाल्लं नव्हतं आणि टिफिनमध्ये जे काही भाजी चपाती दिली होती ते त्याने फिनिश केली होती. पण आल्यानंतर ना आम्हाला एका फ्रेंडच्या घरी जायचं होतं, तर त्याला म्हटलं फटाफट आपण ऑरेंज खाऊन घेऊया आणि मग नंतर ना आपल्याला जायचं आहे. तर माझं असं होतं की रियानला मी पटकन ऑरेंज वगैरे मी हे सोलून देईल आणि जो काय तुम्हाला पसारा दिसतोच आहे कपड्यांचा तर तो मला आवरायचा होता. कपडे प्रेस करायचे होते आणि जे काही कपडे फोल्ड करायचे हे आपलं डेलीचंच काम असतं, तर ते करायचं होतं. म्हटलं चला त्या फ्रेंडच्या घरी जायचं आहे, म्हणजे त्यांनी नवीन घर बांधलं आहे आणि तिकडं थोडंसं बांधकाम बांधकाम नाही म्हणता येणार, फर्निचरचं वगैरे काम चालू आहे थोडंसं. तर झाडांना वगैरे पण त्यांनी झाडं पण लावलेले आहेत तिकडं भरपूर सारे, तर त्यांना पाणी द्यायचं होतं खरं. आणि आम्हाला सुद्धा त्यांचं हे नवीन घर आहे ना पाहायचं होतं, म्हणजे ऑलरेडी पाहून झालंय, घराची पूजा वगैरे सर्व काही झालंय, पण त्यानंतर ना त्यांनी थोडंफार फर्निचरचं जे काही काम काढलंय ना तर ते सुरू होतं. तर ते आता कुठपर्यंत आलंय, नवीन घराचा लुक कसा दिसतोय हे मला पाहायचं होतं. तर म्हटलं चला आपण सुद्धा त्यांच्यासोबत जाऊया. तर रिहूला मी इकडं ऑरेंज सोलून देतीये आणि हे ऑरेंज आहे ना खरं तर बिलकुलही गोड नव्हतं, ना गोड होतं ना आंबट होतं, पण तरीसुद्धा रियानला का काय माहिती खूप ऑरेंज आवडतं आणि तो खातोसुद्धा आवडीने. कसलीही म्हणजे त्यांनी कंप्लेंट केली नाही की मम्मा हे गोड आहे का आंबट आहे का, काहीच नाही, तो खातच होता. म्हणजे छान वाटतं असं मुलांनी फ्रुट्स वगैरे खाल्लं तर. ईशानचं थोडंसं असतं म्हणजे त्याला आवडलं तर तो खातो, ईशानला आवडलं तर तो खातो, नाही तर मग त्याचं थोडंसं असतं की नाही त्याला नाही आवडत तर तो नाही खात. तर चला म्हटलं आता हे याला थोडं ऑरेंज वगैरे मी क सोलून वगैरे दिलं होतं आणि आता मला हे कपडे वगैरे फोल्ड करून घ्यायचे होते. आणि ही काठी पहा, रियान असा ना घरात काही ना काही रोज एक नवीन वस्तू घेऊन येत असतो. त्याला म्हणजे खेळायला असं काही नाही, खेळणेच पाहिजे असं काही नाही आहे. काही पण त्याला जे काही दिसेल ना रोडने येताना, स्कूलवरनं येताना, दगड म्हणू नका, काठी म्हणू नका, काही पण त्याला असं वाटतं तर तो घेऊन येत असतो. मस्त असा तो रमत-गमत खातोय आणि काही नाही त्याचं. म्हणजे मी इकडं माझी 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 कामं सुरू आहेत आणि त्याचं ते खाणं सुरू आहे. छान वाटतं असं. तर असं काहीसं. तर आता मी कपडे वगैरे फोल्ड करून घेणार होते आणि जितकं मला पॉसिबल होईल ना तर तितकं मी खरं तर फोनचा वेटसुद्धा करत होती की माझी फ्रेंड मला फोन वगैरे करेल तर आपल्याला पटकन जाता येईल असं. तर म्हटलं पटापट आहे ना आता हे कपडे जे काही मला प्रेस करायचे ते मी पाठीमागं टाकते आणि जे मला ठेवून द्यायचे ना तर मग ते मी फोल्ड वगैरे करून ठेवते. रिहूचे कपडे मी तसेच ठेवून देणार होते कारण की छोटे छोटे कपडे आणि त्याच्या घड्या करत बसणं, म्हणून म्हटलं त्याच्या कप्प्याच्या तिकडं कबड जिथं मला ठेवायचे ना त्यावेळेसच ते फोल्ड करून तिथे तिथे ठेवून देता येईल. फक्त हे मोठे मोठे कपडे जे होते ते मी सध्या फोल्ड करते. सॉक्स वगैरे आता थंडीचे दिवस आहे म्हटल्यावर सॉक्स तर भरपूर येतात बाहेर, कारण की काय होतं ना रिहू आणि Ishaan दोघेही पाणी खेळतात किंवा वॉशरूमला जातील, इकडे जातील तर लगेचच ते ओले होऊन जातात. म्हणून सॉक्स भरपूरच होते त्यांचे. दिवसात एक दोन पेअर तर होऊनच जातात. स्कूलचे तर वेगळेच असतात. आणि आज मला ना रिहू आणि Ishaanचे दोघांचेही कपडे वॉश करून ठेवायचे होते, जे की स्कूलचे आता मंडे आणि ट्यूजडे त्यांचा एक युनिफॉर्म असतो आणि वेनसडेला परत चेंज होतो. परत थर्सडे फ्रायडे वेगळा आणि सॅटर्डेला वेगळा असं असतं. तर आता हा ग्रे युनिफॉर्म आजचा होता त्यांचा, रिहूचा आला होता स्कूलमधून, पण Ishaan आल्यानंतर ना दोघांचे बरोबर वॉश केले म्हणजे बरं पडतं, कारण की आता रिहूचा करा नंतर ना परत Ishaanचा करा असं काहीसं. आता मी माझे कपडे फोल्ड झालेले मी ठेवून पण देत होती. रिहूचं इकडं मस्त रमत गमत चाललंय खाणं. आणि खरं तर त्याने ना म्हणजे खाल्लीसुद्धा जे काही ऑरेंज मला बिलकुलही आवडलं नाही. मी टेस्ट केलं होतं पण मला त्याची काहीही चव लागली नाही. तेच ऑरेंज रियान आपला मस्त खातोय. आणि मला खरं पाहायचं होतं की रियान जेव्हा मी आतमध्ये कपडे वगैरे ठेवायला गेले ना तेव्हा हा काय करतोय. तर आता तो मस्त उठून आहे ना कॅमेऱ्यात पाहायला येतोय की मी कसा दिसत होतो, म्हणून मला इथं हसायला येतेय. तर त्यानंतर ना मग रियानला मी परत बसवलं, रिहू नको अरे असं करू म्हटलं, खाऊन घे, आपल्याला आंटी फोन करेल आणि मग आपल्याला खाली जायचंय. मग माझं असं होतं की त्यांचा फोन येईपर्यंत आता कपडे तर फोल्ड करून चालते, त्याला कपडे प्रेस करायला सुद्धा लागूयात, म्हणून मी हे कपडे खाली घेतले. आणि अवघ्या दोन ते तीन मिनिटातच त्यांचा कॉल आला की हां चला आपण जाऊयात म्हणून. झालंय सगळं, म्हणजे त्यांची कामं जे काही असतील ते झालेत आणि आता झाडाला पाणी देऊन यायचंय. मला पॉसिबल झालं तर, म्हणजे माझं असं नव्हतं की मी शूट वगैरे करेल तिकडं, कारण की भरपूर कामं वगैरे चाललेले, सगळं अस्ताव्यस्त आहे, तर मी काही शूट करणार नव्हती, फक्त मला पाहून यायचं होतं. तर रियानला मी ते ऑरेंज खायला सांगत होती, पण त्याचं काय आता वेडच लागलं होतं त्याला, की त्याला फक्त कॅमेऱ्यामध्ये येऊन पाहायचं होतं की तो कसा खातोय किंवा तो काय ॲक्टिंग करतोय, म्हणून त्याचे हे नखरे <laughs> सुरू आहे. तुम्ही पाहू शकता छोटी मुलं असतात किती खोडकर असतात, कितीही त्यांना सांगितलं ना की अरे नाही आवरूया, तर आता तो तिथे लपून बसलाय. मी त्याला दुसरं ऑरेंज आणले, म्हटलं चला हे चांगलं इतकं नाही आहे, आंबट ना धड गोड, तर म्हटलं चल रिहू तू दुसरंही एक ऑरेंज खाऊन घे. का माहिती त्याला आवडतं आणि असं नाही की त्याला खोकला वगैरे येतो. रियानला सर्दी असते कारण की तो पाणी खूप खेळतो किंवा घरात आता थंडीचे दिवस आहे आणि घराचा जो काही फ्लोअर वगैरे आहे ना तो खूप थंड पडलाय, म्हणून तुम्ही पाहू शकता मी प्रत्येक रूममध्ये कार्पेट वगैरे चातरून ठेवत असते आणि जितकं पॉसिबल होईल ना तितकं त्यांच्या पायामध्ये सॉक्स वगैरे सुद्धा असतात. रियानला आणि आम्हाला आता बाहेर जायचं होतं आणि तिकडं मला माहिती आहे रियान झाडांना पाणी देताना पाणी खेळणार, म्हणून मी त्याला सॉक्स घालणार नव्हती खरं आज. तर <laughs> आता रियानला रियान रडायला लागलाय कारण की तू खाऊ नको मम्मा ऑरेंज असं होतं आणि हे ऑरेंज मात्र भरपूर आंबट होतं. चला तर मग आता त्यांचा सुद्धा कॉल आला होता, मला पण खाली जायचं होतं की रियानला आवरून वगैरे पाण्याची बॉटल घेऊ घ्यायची होती भरून, कारण की तहान लागली तर तिकडं काय पाणी वगैरे मिळणार नव्हतं. मग आता डायरेक्टली मी ईशानला घेऊन आले आणि तिकडं जेव्हा आम्ही पाहायला गेलो होतो ना घर, तर तिकडे भरपूर पाऊस लागला. बरं झालं म्हणजे थोडासा पाऊस जो काही उघडला होता ना तर त्यावेळेस मी ईशा आम्ही घरी आलो आणि ईशानला स्कूलला घ्यायला वगैरे गेली होती तेव्हा सुद्धा पाऊस चालू होता. जेव्हा काही रिया ईशान घरी आला त्याला बेसनाचे जे काही चिले म्हणतो आपण तर ते बनवून दिले होते मस्तपैकी आणि त्यानंतर झालेला हा मस्त पसारा. माझा चहाही उतू गेला होता आज. न म्हणजे थोडंसं आपलं इकडं तिकडं लक्ष झालं ना तर कामच आपलं वाढून जातं. तर आता इतका मोठा पसारा पडला होता तर हा मला पहिला क्लीन करायचा होता. ईशानही स्कूलवरून आला होता आणि रिहूसुद्धा, तर दोघांचे कपडेसुद्धा मला वॉश करायचे होते म्हणून फटाफट भांडे वगैरे घासून घेतले आणि जी काय माझी पुढची कामं होती. रियानसुद्धा झोपला होता त्याच्यामुळे शांतता होती आणि मला इतकं काय म्हणजे परेशान करायला रियान नसला की मग खरंच खूप पटापट कामं होऊन जातात. आणि इशूसुद्धा क्लासला गेला होता, त्याची खरं तर सायकलची चावी हरवली आणि तीसुद्धा शोधायची घरात, मला माहीत नाही कुठं पडली काय, पण तेही एक काम आहे. आता इव्हिनिंगची वेळ होती आणि मी ईशान रियानचे कपडे वॉश केल्यानंतर टाकायचे कुठं, कारण की सकाळचे कपडे बिलकुलही वाळले नव्हते. म्हणून मी नेहमी तुम्हाला म्हणत असते माझ्या व्हिडिओमधून की बिलकुलही माझ्या गॅलरीत ऊन वगैरे येत नाही किंवा आता थंडीचे दिवस आहेत तर पाऊस पाऊस पण आज आलाय त्यात इतका. कपडे तर काही सुकले नव्हते, ते असेच मी कुठेतरी अरेंज केले विंडोवर म्हणा किंवा गॅलरीच्या ह्या ग्रिलवर वगैरे. आणि माझी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. ईशानला लागली होती खूप भूक म्हणून तो थोडासा माझ्यावर रागवला होता आणि तसाच ट्युशनला निघून गेला.
त्याने बेसनाचे चिले खाल्ले होते, पण आता तरीसुद्धा त्याला भूक लागली होती. त्याला सांगितलं की एका तासाचं तर ट्युशन आहे, जाऊन ये पटकन, तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर आज स्वयंपाकात काय बनवायचं, ख मी सकाळी म्हणजे कालच जी काही मटकी वगैरे भिजत घातली होती ना, तर ती थोडी लेट घातल्यामुळं ती भिजली लेट आणि नंतर न मोड आणण्यासाठी पण मी उशीरच म्हणजे उशीरच झाला मग प्रत्येक गोष्टीसाठी, नाही तर ती आत्ता भाजी माझी बनली असती, पण इतके काही मोड आले नव्हते. म्हणून म्हटलं चला अजून थोडं याला मोडासाठी अजून ठेवूयात आणि आपण भाजी बनवूयात ती बटाट्याची. मग माझं तर ठरलं होतं की भाजी बटाट्याची बनवायची, म्हणून मी ना पीठ वगैरे मळून घेतलं आणि सकाळचा तो छोटासा एक गोळा एका चपातीचा तो राहिला होता, तोही फ्रीजमधून काढून घेतला. आणि सकाळी मी ना थोडी एक्स्ट्रा चपाती बनवली होती, जी की रियान ईशानच्या टिफिनला देऊन झाल्यानंतर सुद्धा राहिली होती आणि मी खाल्ल्यानंतर सुद्धा एक चपाती राहिली, कारण की बाहेर पण गेलो मैत्रिणीच्या घरी, म्हणजे जे काही ना घर बांधलेलं होतं तिकडं ते पाहण्यासाठी, तर तिकडं गेल्यानंतर ना मग रियाने पण परत चपाती काही खाल्ली नाही, त्याने ऑरेंज आणि परत आल्यानंतर ना हेच बेसनाचे चिले वगैरे जे काही ईशानला केले होते तेच खाल्ले आणि तसाच तो झोपी गेला होता. आता जेव्हा सकाळ उठेल थोड्या वेळाने तर तो जेवण वगैरे करेल. तर बटाट्याच्या हेच साल वगैरे काढून घेते मी आणि जी काय आपली पातळ बटाटा असतो ना, जी रस्सा भाजी म्हणतो तीच बनवणार होती. नाहीतर माझी नॉर्मली तुम्हाला माहितीच आहे की भाजी असते ती काळा मसाला वगैरे काही जास्त यूज करत नाही, शेंगदाण्याच्या कुटाच्या भाज्या असतात. तर हे नॉर्मली आपलं थोडंसं खोबरं लसूण आणि कोथिंबीर वगैरे हे आपलं मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आणि त्यानंतर मस्त असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपला हा बटाटा वगैरे टाकायचा. तर खूप छान भाजी आजची सुद्धा झाली होती, मला तर खूप आवडली. रिया आणि ईशानने सुद्धा ती आवडीने खाल्ली. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर ना मला ईशान आणि रिओचा दोघांचाही स्टडी घ्यायचा होता. खरं तर हे येतात संध्याकाळी, तर मग रियांचा स्टडी घेतात. इतकं काय रियांच्या स्टडीचं नसतं, मला फक्त ईशानचा स्टडी घ्यायचा असतो, त्याचा अबॅकस असतं किंवा बाकीचा जो काही स्कूलचा अभ्यास असतो ना तो घ्यायचा होता. म्हणून मी फटाफट म्हटलं पटकन आवरून घेऊया आणि जेवण झाल्यानंतर ना ईशानचा अभ्यास घ्यायचा होता. आणि त्याच्या आधी जेवणाच्या आधी जे काय असतं तर त्याचं बिझी शेड्यूल असतं, जे काही क्लासेस म्हणा किंवा काय ते सुरूच असतं, त्यामुळं काही इतका वेळ मिळत नाही तो स्कूलवरून आल्यानंतर ना. आणि जेवणानंतरच मग डायरेक्टली आम्हाला स्टडी करावा लागतो. असा होता आजचा दिवस. तुम्हालाही कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय.